कमाल वाटतंय. पहिल्यांदा जसं म्हणजे मालिकेत जे जितके लग्न केलेत आतापर्यंत, त्यानंतर पहिल्यांदा जसं केळवण वगैरे होतं आणि ते इतक्या अमेझिंग जागेवर होतं. माझघर खूप नाव ऐकलं होतं, पण कधी यायला असं म्हणजे जुळून नाही आला, कारण ठाण्याला आहे ना आम्ही, तिकडे आम्ही कांदिवलीत असतो त्यामुळे. पण आज या इतक्या चांगल्या निमित्ताने इथे आलो आणि इतकं कमाल फूड टेस्ट करायला, म्हणून तुम्ही सगळे आलात आणि तुमच्या सगळ्यांबरोबर हे सगळं होतं आहे, त्याच्यामुळे त्याचं एक वेगळं कौतुक आहे. तुम्ही सगळ्या स्टोरीज हे सगळं कव्हर करताय, तर छान वाटतंय, मजा येते. पहिला एक्सपिरियन्स असल्यामुळे त्याचं जरा सो इम्पॉर्टन्स वेगळे आहे, सो ते वेगळंच राहील I guess.
हो. तर आता हे माझघर मी पण याआधी रील्सवर वगैरे पाहिलं होतं की माझघर काय वगैरे, केळवण पण माहिती आहे की कसं केलं जातं, पण स्वतः अनुभवणं काय असतं ते ते माझघरमध्ये आल्यावर आम्ही एन्जॉय केलं खूप छान प्रकारे, कारण खूप छान अरेंजमेंट होती सगळंच.
या
आणि सगळ्यात मोस्ट इम्पॉर्टंट काय होतं की आपण केळवण चालू आहे आणि समोर सगळे आपला इंटरव्ह्यू घेतात, ही खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे नाही का असं केळवण खूप कमी वेळा होतं, म्हणजे अशी स्पेशल ट्रीटमेंट खूप कमी लोकांच्या नशिबात असते, जी आज आम्हाला मिळाली.
हा, म्हणजे इकडे जेवतोय आम्ही आणि सगळे.
आणि एकंदरीत सगळ्याच खाण्यापासून ते ट्रीटमेंटपर्यंतचा सगळा एक्सपिरियन्स मस्त होता.
हे माझं पाचवं लग्न आहे. <laughs> त्याच्या आधी 4 केली आहेत मी, 2, 3, 4, हो 5, सहावं ॲक्च्युली, सहावं, सॉरी. एक पहिल्या सिरियलमध्ये मी 2 लग्न केली होती, त्याच्यामुळे सेम टू सेम ना, डबल रोल.
हां बरोबर. माझं आता हे चौथं लग्न आहे.
अच्छा, तुझं हिने एकाच मालिकेत खूप सारे लग्न केले.
हे चौथं, 3 वेळा लग्न झालं.
<laughs>
मला प्रत्येक सीझनला वेगवेगळा अनुभव आला ॲक्च्युली. म्हणजे देवमाणूस फर्स्ट सीझनला वेगळा एक्सपिरियन्स होता, म्हणजे आधी एका वेगळ्याच मुलासोबत लग्न जमलेलं असतं, तो वेगळा, किरणसोबत म्हणजे देव माणसासोबतचा लग्नाचा एक्सपिरियन्स वेगळा, आणि कारण कॅरेक्टर्स वेगळे होते. पण इथे आता हे कॅरेक्टर वेगळं आहे, इथला पण एक्सपिरियन्स खूप वेगळा आहे. इथे तर मला सगळे असे एन्जॉय नाही काही करता आलं ॲज सच, की बाबा मेहंदीचा असेल, हळदीचा असेल, ते सगळं असं एन्जॉय करायला एक म्हणतात ना की तिकडे पण असं छान असं एन्जॉय नाही करता, इथे पण आता कळेल हळूहळू काय होतं. पण लग्न एन्जॉय केलं मी <laughs> लग्नामध्ये प्रॉपर नटून थटून असं
मजा येते मला खूप आवडतात जेव्हा सेटवर लग्न होतं तेव्हा, कारण की तो एक पिरियड असतो शूटिंगच्या दरम्यान जेव्हा पूर्ण कास्ट एकत्र असते. कारण फार रेअरली असं होतं की सगळे एकत्र आहेत, कोणी ना कोणी नसतंच असं होतं, पण लग्नाच्या सिक्वेन्समध्ये सगळे एकत्र असतात. त्याच्यामुळे I know ते शूटिंग हेक्टिक असतं ऑफकोर्स, कारण ते कपडे आणि ते इतके दिवस ते घाला, ते कॅरी करा आणि तो काय ड्रामा होतं, चिडचिड ऑफकोर्स होते, पण सगळेजण असले ना की धमाल मस्ती खूप होते. इतक्या लोकांबरोबर शूट करायला पण खूप मजा येते आणि गप्पा होतात, मस्ती करतो खूप. सो या फन असतं, फन असतं. मला स्पेशली खूप आवडतं कारण सगळे असतात. मग आम्ही लंचला काहीतरी प्लॅन करतो की आज हे काहीतरी बनवू किंवा हे काहीतरी ऑर्डर करू आणि मग एकत्र बसून, म्हणजे ते एक वेगळंच असतं. ते रेग्युलर शूटिंग, हां, रेग्युलर शूटिंग डेज नसतात ते, काहीतरी एक वेगळं वाईब असतं.
ते खरा माहोल क्रिएट होतं पूर्ण.
सेटवर पण कपडे वेगळे, पूर्ण डेकोरेटेड असतं सगळं, त्याच्यामुळे जरा मज्जा वेगळी आणि सगळे एकत्र असल्यामुळे एक फन वेगळं असतं त्या फॅमिलीचं आणि त्या सेटवरचं. सो या, मला आवडतात. <laughs> कॉन्ट्रोवर्शियल क्वेश्चन, असं काही नाही आहे. त्या त्या मालिका आणि त्या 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 कॅरेक्टरला त्या ते सही होते.
त्या त्या वेळेला.
आता ही सही आहे.
<laughs> कारण इथे सही आहे.
<laughs>
तुझं कोण फेवरेट कॅरेक्टर?
असं काही नाहीये. म्हणजे बघ आता प्रत्येक मी काय मी दोनच सिरियल केल्यात यार, त्यात काय प्रत्येक ठिकाणी एक्सपिरियन्स वेगळा. आता इथे तर परफेक्ट जोडी आमचीच आहे, तिकडे आम्ही होतो असं.
हां, असं मी खूप ठरवलं नाही आहे फ्रँकली की त्या गोष्टी कशा होणार आहेत. आत्ता राईट नाव मला असं वाटतं की मी खूप जास्त मटेरियलिस्टिक गोष्टींमध्ये नाही पैसा आणि या सगळ्या गोष्टी हे करावा. पण माझी जेव्हा आई आणि माझी बहीण मला म्हणते की अरे एकच तो मुलगा आहे, मग मी कोणाच्या लग्नात नटायचं, कोणाच्या लग्नात नाचायचं, पहिलं लग्न, कोणाच्या लग्नात मी हळद खेळणार, मग मला असं वाटतं पण की हो यार, मी किती सेल्फिश आहे.
घरातलं पहिलं लग्न.
जेव्हा वेडिंग किंवा किंवा लग्न होतं तेव्हा फक्त नवरा बायको नाही, भले ते त्यांच्या निमित्तानं असतं, पण खूप लोकं एन्जॉय करतात, खूप लोकं पार्ट आणि ते लोकं पार्ट होतात, म्हणून तो इव्हेंट तेवढा रंगतो आणि छान होतो. म्हटलं मी फक्त माझा विचार नाही करू शकत या बाबतीत, मी ऑफकोर्स विचार कन्सिडर करायला पाहिजे. पण आता कोणाबरोबर करणार हे अजून माहिती नाही आहे, त्याच्यामुळे त्या व्यक्तीचे काय विचार आहे, माझे काय विचार आहे, त्या दोन कुटुंबांचे काय विचार आहे आणि मग सगळे मिळून कुठल्या याच्यावर येतात त्याच्यावर डिपेंड आहे. सो माझं असं काही नाही आहे की मी काही कुठे अडून नाही बसलो आहे की मला असंच हवं आहे. मी त्या वेळेला सिच्युएशनच्या हिशोबाने, लोकांच्या हिशोबाने ठरवेन काय व्हिजिबल आहे आणि काय सगळ्यांसाठी कम्फर्टेबल.
तू काय सांगशील?
खरं तर लग्नाला घेऊन असं मी काय अजून अशी एक प्रत्येक मुलीचं स्वप्न असतं की मला असं लग्न करायचं आहे, तसं लग्न करायचं आहे. पण मी अजून असं काही विचार नाही केला की मला लग्न कशा प्रकारे करायचं. मला साध्या पद्धतीने लग्न आवडतं, वैदिक पद्धतीने लग्न. पण आईबाबांचे असं स्वप्न आहे की नाही, पहिली मुलगी आहे घरातली, आम्हाला लग्न असं करायचं आहे, तसं करायचं आहे, आम्हाला हे एन्जॉय करायचं, ते एन्जॉय करायचं आहे. पण मला असं वाटतं की समोर जेव्हा माझं एखाद्या व्यक्तीसोबत लग्न होईल किंवा होणार असेल, तो व्यक्ती आणि आम्ही दोघे मिळून ठरवू की आम्हाला लग्न कसं करायचं आहे. आणि त्यामध्ये मग फॅमिलीची पण इन्व्हॉल्वमेंट असेल, तेही थोडंफार ठरवतील, आम्ही थोडंफार ठरवू आणि सगळ्यांचं एकमत घेऊन मग ते लग्न आम्ही करू असं आहे.